नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका टी आर पी मधील आघाडीची मालिका. या मालिकेत अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहे. नुकताच मालिकेचा महत्त्वाचा प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. मालिकेत सध्या पाहायला मिळत आहे की नागराजचं किल्लेदारांच्या अपघातामध्ये असल्याचं सत्य सायली अर्जुन समोर आलं आहे, पण त्याची तशी कबुली त्यांना अजून मिळाली नाहीये. त्यातच आता त्या दोघांच्या हाती सुमनमुळे महत्त्वाचा पुरावा लागणार आहे. नागराजला समजू नये म्हणून सुमन वेड लागल्याचं नाटक करत आहे. नुकताच एक प्रोमो समोर आला आहे. नागराज सुमनला मुद्दाम मिठीत घेतो. तो तिच्या समोर रविराज आणि प्रतिमाचा अपघात मीच घडवून आणला होता हे कबूल करतो, पण तू कोणाला सांगू शकत नाही कारण तुझ्या डोक्यावर परिणाम झाला आहे असं तो म्हणतो. हे सगळं सायली आणि अर्जुन मोबाईलवर पाहत असतात, कारण सुमनने कॅमेरा लपवून ठेवला असतो. रेकॉर्डिंग सुरू असते. नागराजचं बोलणं ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. मात्र प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड खुश झाले आहे. आता मजा येणार. आता तन्वीचं देखील कारस्थानही उघड करा. जबरदस्त प्रोमो, मजा येणार. त्या प्रियाचीही आता वाट लावा, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. त्यामुळे आता मालिकेमध्ये आपल्यांना मोठा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. आता प्रियाची पोलखोल कधी होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.